खोपोली नगरपालिका निवडणुकीत मनसे देखील सक्रिय झाली आहे. मनसेच्या नेत्यांशी केलेली ही बातचीत. खोपोली शहराच्या निवडणुकीत मनसे कुठे कमी नाही आहे. मनसेने यावेळी नगरसेवक पदाला उमेदवार दिले नाहीत, मात्र नगराध्यक्ष उमेदवार मात्र दिलेली आहे. काय नेमकं आहे मनसेची भूमिका राहील, आपण जाणून घेऊया. मनसे ज्येष्ठ नेते आपल्यासोबत आहेत जे पी पाटील. जे पी पाटील, मला सांगा, मनसेची ह्या निवडणुकीत भूमिका नेमकी काय असेल?
सत्य परिस्थिती अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शेका पक्ष यांनी मागच्या वेळी जी आपसामध्ये वादविवाद केले, जनतेची दिशाभूल केली, विरोधी पक्षात बसले, तुम भी खाओ हम भी खाओ, शहराचा पूर्ण वाटोळा लावलं. हे वाटोळं थांबवण्यासाठी आम्ही स्वतःनी कुठलाही उमेदवार उभा न करता मनसेची एकमेव उमेदवार गौरी जांभळे उभी केलेली आहे आणि ती गौरी जांभळे ॲडव्होकेट असून चांगली शिकलेली आहे. प्रभागामधून आम्ही प्रत्यक्ष फिरत असताना मतदारांचा आम्हाला चांगला कौल मिळतोय आणि या कौलाचाच आम्ही फायदा घेणार आहोत. येत्या 23 तारखेला आम्ही एक जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या जाहीर सभेमध्ये आम्ही जे काय वक्तव्य करणार आहेत, जनतेच्या विचाराचा विचार करून जनतेला का आमच्याकडून काय पाहिजे ही पूर्तता करण्यासाठी आम्ही तिथे ती सभेचे आयोजन केलेलं आहे.
एक चांगला उमेदवार यावेळी मनसेने दिले असं मनसेच्या ज्येष्ठ नेत्यांचा दावा आहे. आपल्यासोबत शहर अध्यक्ष मनसेचे आहेत. काय नेमका मनसेचा जाहीरनामा त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे, काय नेमका मनसेचा अजेंडा असणार निवडणुकीत?
यावेळी खोपोली नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव आहे, अनुसूचित जातीसाठी. महिलांच्या असणाऱ्या समस्या या प्रामुख्याने मनसे आता घेऊन चाललेला आहे अजेंडामध्ये. महिलांसाठी खूप काही गोष्टी खोपोली शहरामध्ये कमी प्रमाणात दिसतं आपल्याला, त्यांचं संरक्षण असेल, त्यांच्याकडे असणाऱ्या सुविधा असतील, याबाबतीत आम्ही मोठ्या प्रमाणावरती त्याच्यावर प्रयत्न करणार आहोत. शिवाय दर टायमाला आपण बघतो की नगरपालिकेच्या इलेक्शनला त्याच त्याच मुद्द्यावरती इलेक्शन लढवलं जातं. आमच्याकडे गटार नाही, आमच्याकडे रस्ते नाहीत, आमच्याकडे पाणी नाही, आम्हाला नीट लाईट नाही. हेच मुद्दे आपण हे सारखे सारखे मुद्दे घेऊन इलेक्शन जर लढवणार असू तर अजूनही बघा तुम्ही, जर विरोधकांचे जे सत्ताधारीमध्ये आहेत त्या लोकांचे जरी तुम्ही अजेंडे बघितले तर तुम्हाला हे कॉमन प्रश्न त्यामध्ये दिसतील. आणि आम्ही तोच मुद्दा नेमका याच्यामध्ये नाही केला की ही बेसिक सुविधा आहे, ही बेसिक सुविधा आपण अजूनपर्यंत देऊ शकलो नाहीत, हे दुर्भाग्य आहे सत्ताधाऱ्यांचं. म्हणून आम्ही त्या बेसिक सुविधा पूर्ण करणारच. एक रोड तुम्हाला 5-5 वर्ष बघायलाच लागला नाही पाहिजे, पण तोच रोड तुम्हाला दरवर्षी काढावा लागतो, कारण ठेकेदाराशी असणारे तुमचे लागेबांधे, तोच ठेकेदार तुम्हाला पाहिजे, त्याच ठेकेदाराकडनं परत काम करून घेतलं पाहिजे. राजसाहेबांची स्पष्ट भूमिका होती, जर तो रोड त्या ठेकेदाराला करायला दिला आहे तर त्याची दुरुस्तीसुद्धा त्यांनीच केली पाहिजे, पण ही पूर्तता आपल्याला दिसत नाही. आम्ही मागे नगरपालिकेमध्ये जे पत्र दिलं होतं की खोपोली शहरामध्ये जे खड्डे पडलेत त्याची पूर्तता त्या ठेकेदाराकडे करून घ्यावी, परंतु असं काही झालं नाही. त्यांनी नगरपालिकेने आयत्या वेळी फक्त ते सिमेंट कॉन्क्रीट करून त्यांनी ते खड्डे बुजवायला घेतले. आजही खोपोली शहराच्या अंतर्गत भागात तुम्ही जावा, तुम्हाला कळेल की रस्ते किती चांगले आहेत आणि किती वाईट अवस्थेत. रस्ता हा एकमेव मुद्दा नाही, खोपोलीच्या नागरिकांच्या खूप मोठ्या समस्या आहेत आणि खूप प्रायमरी लेवलच्या समस्या पण आहेत की ज्या जिथपर्यंत आपण नगरपालिका अजूनही पोहोचलेली नाही. दरवेळेस एकच मुद्दा घेतला जातो, पाणी नाही, लाईट नाही, रस्ते नाही. पण याच्या पलीकडे जाऊन मला एक डिजिटल सिटी कशी करता येईल, खोपोलीमध्ये चांगला शैक्षणिक विकास करता येईल, कसा करता येईल, हा मुद्दा मी बघतोय. शिशु मंदिरसारखी शाळा, या शाळेमध्ये अजूनही आपण विचार करतो की तिथं CBSE board चालू व्हायला पाहिजे होता. आपल्याकडच्या शिक्षण सुविधा कमी होत चालल्यात. हा बारकाईनं लक्षात येणारा पाठ आहे. पॉलिटेक्निक बंद होत चाललं होतं, मनसेने केलेल्या आंदोलनामुळे आज पॉलिटेक्निक सुस्थितीत चालले आहे. ITI college ह्या शहराच्या बाहेर घालवलं होतं, त्याच्यासाठी आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन, सह्यांचं मोठी मोहीम राबवली आणि ती वरपर्यंत पोहोचवली. जे वावंडळ साईडला झालेलं भूमिपूजन, आमदारांच्या हस्ते झालेलं भूमिपूजन कॅन्सल करून तो ITI आजही खोपोली शहरात आहे, पण खोपोली शहरात ती भाड्याच्या जागेमध्ये आहे, तिला परमनंट जागा नगरपालिका देऊ शकत नाही, याचं वास्तव आम्हाला कळत नाही. बऱ्याच वेळा आम्ही मागणी केलेली या संदर्भात, तरी ते झालं नाही. सत्तेमध्ये आल्यानंतर ह्या गोष्टी नक्कीच मनसेकडनं चांगल्या प्रमाणात केल्या जातील. आणि खोपोलीच्या जनतेला मी खोपोली शहर मनसे अध्यक्ष म्हणून आवाहन करू इच्छितो, दिलेले उमेदवार तुम्ही बघा, ज्या 7 उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत सातींचा अभ्यास करा, कोण किती प्रमाणात चांगलं काम करू शकतो हे सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि आमच्याकडे असणारा उमेदवार हा व्यवसायाने वकील आहेत, ॲडव्होकेट आहेत, कायद्याचा चांगला अभ्यास असणार आहेत, केंद्राच्या राज्य शासनाच्या काय स्कीम आहेत त्या त्यांना चांगल्या माहिती आहेत. त्याच्यामुळे शहरामध्ये चांगला विकास नक्की मनसे घडवून आणेल आणि जनतेला आवाहन करतो की त्यांच्या पाठीशी तुम्ही राहा.
आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांनाच विचारूया की नेमका प्रचार कसा चालू आहे.
प्रचार खूप सुंदर चालू आहे. लोकांना एकतर शिकलेला उमेदवार पाहिजे, आणखीन त्याच्यामध्ये ते ॲडव्होकेट असल्यामुळे लोकांची जास्त मागणी त्यांना आहे. आणखीन त्यांच्या माध्यमातून, त्या राज्य शासनाच्या स्कीमच्या माध्यमातून त्यांनी जो अजेंडा काढलेला आहे त्या स्कीमच्या माध्यमातून ते विकास कामं करणार.
मला शेवटचा प्रश्न जे तुम्हाला विचारायचा आहे की आपण 29 उमेदवार नाही दिलेत, एकच उमेदवार दिला आहे, का नेमकं हे असं केलं आणि आता नेमकं शहरातल्या नागरिकांना या शेवटच्या क्षणी नेमकं तुम्ही काय नेमकं आवाहन कराल?
कसं आहे, मागील वेळी संपूर्ण शहरामध्ये उमेदवारी दिली गेली होती. या उमेदवारांनी कोणाचाही कोणाच्या बरोबर पायपास राहिला नव्हता. एक उमेदवार दिल्यानंतर संपूर्ण शहराची ताकद आम्ही तिथं लावलेली आहे. आता मंचमधले काही लोक दुसऱ्या गटामध्ये गेलेले असल्यामुळे कार्यकर्त्यांची फली कमी आहे असं लोकांना वाटतंय, पण आम्ही जे कार्यकर्ते काम मन लावून काम करतो त्यामध्ये आमचा विजय हा ठरलेला आहे असं सर्व जनता, सर्व नागरिक, सर्व मतदार सांगत आहे. आणि माझी स्वतःची जी भूमिका आहे ती मी 23 तारखेला स्पष्ट मांडणार आहे. मला तिथं काय पाहिजे, मी स्वतः तिथं एक नागरिक जरी असलो तरी मी त्या नगरपालिकेत 18 वर्षे सर्व्हिस केलेली आहे. मी तिथं मला काय पाहिजे ही मला चांगली जाण आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी माझं पाऊल उचलणार आहे. आणि मी 23 तारखेला ते स्पष्ट करून महिलांच्या भूमिकेसाठी, महिलांसाठी जे जे काय पाहिजे ते मी 23 तारखेला माझे मतं मांडणार आहे.
एक मात्र खरं आहे, हे शहर डिजिटल करायचं आहे असंच मनसेच्या नेत्यांचा विकासाचा अजेंडा राहिलेला आहे.